बातमी अमरावतीतून. अमरावती शहरात Congress नं बॅनरबाजी केली आहे. बहुजन की जीत है राहुलजी का संघर्ष असा बॅनरवर उल्लेख करण्यात आलेला आहे. आशय लिहिण्यात आलेला आहे. यशोमती ठाकूर आणि बळवंत वानखडेंकडून बॅनरबाजी करण्यात आली. अमरावती शहरात Congress च्या नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि Congress चे खासदार बळवंत वानखडे यांनी संपूर्ण अमरावती शहरात जोरदार बॅनरबाजी केली आहे.
देशाचे प्रधानमंत्री यांनी नुकतीच जातीय जनगणना होईल अशी घोषणा केली. मी हे म्हणेल की राहुलजींच्या संघर्षालाही यश आलेलं आहे. मग सभागृहात असेल किंवा सभागृहाच्या बाहेर असेल, त्यांनी सातत्यानं जेवढी ज्याची आबादी तेवढी त्याची हिस्सेदारी या पद्धतीनं घोषणा करून मागणी केली होती आणि Congress सुद्धा त्यासाठी कटिबद्ध होती. म्हणून हे Congress आणि राहुलजी यांचं यश आहे.
जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आणि मला असं वाटतं आणि ही वास्तविकता आहे की हे राहुल गांधीच्या मागणीला मोठं यश आहे. सातत्यानं राहुल गांधी म्हणत गेले की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, आणि त्याच अनुषंगानं त्यांनी सभागृहामध्ये संसदमध्ये सुद्धा हे म्हटलं होतं की ह्या संसदमध्ये आम्ही हा अधिकार घेतल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला त्याची अनाउन्समेंट करावी लागली.